दारात अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. पाहुणे मंडळी सगळी जमली आणि प्रेत जिवंत उठून बसलं. अशी घटना तुम्ही कधी ऐकली आहे का? तर उल्हासनगरमध्ये ही घटना घडली आहे. डॉक्टरांनी थेट जिवंत व्यक्तीलाच मृत घोषित केलं. इतकंच नाही तर थेट डेथ सर्टिफिकेटही दिलं. हा कारनामा शिवनेरी हॉस्पिटलने केलाय. 65 वर्षीय अभिमान तायडे यांना जिवंत असतानाच डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यांचं डेथ सर्टिफिकेट देखील दिलंय. पुढे कळाले की त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना कुटुंबियांना त्यांच्या छातीतील हृदयाचे ठोके ऐकू आले. तेव्हा ताबडतोब त्यांना दुसऱ्या रुग्णालयात दाखल केले, जिथे डॉक्टरांच्या उपचारांनी अभिमान तायडे शुद्धीवर आले. तसेच शिवनेरी हॉस्पिटलचे डॉक्टर आहुजा यांनी हे मान्यही केले की रुग्णाची नस मिळाली नाही आणि परिसरात गोंगाट असल्याने हृदयाचे ठोके ऐकू आले नाही. त्यांनी चुकीने मृत घोषित केल्याबद्दल खेद व्यक्त केलाय. तसेच अभिमान तायडेची आता तब्येत ठीक असून त्यांनी जेवणही केलंय. त्यांना कावीळ झाला होता. या दरम्यान हा सगळा प्रकार घडलाय. या प्रकरणी स्थानिक प्रशासनाने चौकशी सुरू केली असून डॉक्टरांविरुद्ध काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.